नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका सिद्धेश तावडे आज तुमच्यासाठी घेऊन येतोय दुसरा व्लॉग. आणि आज आपण जाणार आहोत आपल्या गावी, ज्याचं नाव आहे तोरसोळे. तुम्ही पाहू शकता मी जातोय माझ्या दादासोबत. दादा गाडी चालवतोय. तर माझ्यासोबत आहेत ताई आहे, भाऊजी आणि शिल्पाताई. तर आता आम्ही चाललो आहेत कोकणात बाय रोड. तर ही माझी पहिलीच रोड ट्रिप आहे. तर चला तर आपण भेटूया ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आता आपण जातो आहोत कोल्हापूर मार्गे जातोय आम्ही. तर हा एकदम असा स्मूथ रस्ता आम्ही कोकणला जाताना पहिल्यांदाच मला वाटतं मी बघतोय, कारण माझी पहिली ट्रिप आहे कोकणला जाताना. 150-200 वर्षांपूर्वी माझी इच्छा होती की बंटीदासोबत आम्ही गावी जाणार. आज माझी ती इच्छा पूर्ण होते.
2 hours later.
तर माझा एक सबस्क्रायबर मागे बसलाय, तो हसतोय मला. तर मंडळी, आता 8 वाजलेत. आता आम्ही पोहोचलोय पुण्याला. तुम्हाला मी दाखवतो, खूप ट्रॅफिक होतं, खूप ट्रॅफिक भेटलं, त्यामुळे थोडा लेट झाला. तर आता मी पोहोचलोय पुण्यामध्ये. पूर्ण ट्रॅफिक जॅम आहे.
2 hours later.
मित्रांनो, या गाडीचा पण पहिला पाऊस आहे आणि माझा पण पहिला पाऊस आहे. मेन म्हणजे हा माझा रोड ट्रिपचा पहिला व्लॉग आहे, तर त्यामुळे असं अचानक भयानक हे झालेलं हे सिक्वेन्स ना नेक्स्ट लेवलला घेऊन जात आहेत मला. त्यामुळे मी अलगच वाईबमध्ये आहे. मजा आली मला हा ब्लॉग करताना. नेक्स्ट लेवल मजा येते मला हा ब्लॉग करताना.
The next day. 2 hours later.
चलो गाईज, अभी हम जा रहे हैं. एक कुठे जातोय आपण?
पैसे
खय जातो? तळे बाजार. तळे बाजार खय ना, Rane's रिसॉर्ट मध्ये चाललोय आता आम्ही. तळे बाजारमध्ये कोंडोमा एक असं प्लेस आहे, तिथे आहे हे रिसॉर्ट, Rane's Resort. त्याचा ऍड्रेस वगैरे मी डिस्क्रिप्शन मध्ये टाकेन. तर चला तर आम्ही आता निघतोय. चला बाय बाय. तर मी ही एक दिवसाची मी ट्रिप काढून आलेलो. तर या एका दिवसामध्ये मी बघणार आहे काय काय कव्हर होतंय. तर चला तर मग आपण पहिले जाऊ आपण रिसॉर्टमध्ये. गावी येऊन असं रिसॉर्टमध्ये जाणं कधी पटलंच नाही आम्हाला कधी. आता आम्ही अचानकच जातोय रिसॉर्टमध्ये. आम्ही आलो जरा खाली बसलो नाक्यावरती आणि अचानक प्लॅन झाला आमचा की रिसॉर्टला जायचंय. तर आम्ही लगेच आमच्या दोन गाड्या काढल्या आणि लगेच आम्ही आता चाललो रिसॉर्टला. तुम्हाला दुसरा पण दाखवतो, हा पण एक जातोय आमच्यासोबत आणि हा आमचा यश. आणि चला तर मग आता जातोय आपण तळे बाजारला रिसॉर्ट मध्ये. मागे मागे येतोय, मागे येतोय, ट्रक ट्रक मागे येतोय. तर हा मुंबई गोवा हायवे हा. काय मुंबई खायचो हा. पुढे बघ, पुढे बघ. हा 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 हायवे निपाणी देवगड आहे. निपाणी देवगड. तर ह्याच हायवेने तुम्हाला पण यायचं आहे. तर या हायवेची पण लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये टाकेन. आणि या हायवे वरती येताना खूप जरा कमी वेगाने या, खूप ऍक्सिडेंट होत आहेत, म्हणजे on the spot मरतात माणसं. तर मित्रांनो हे तळे बाजार आलेलं आहे. तर ही तळे बाजारची बाजारपेठ इकडून सुरुवात होते. तर मित्रांनो आपण आता पोहोचलेलो आहोत राणे रिसॉर्ट मध्ये. हा खूप ऊन आहे गावी, खूप ऊन. म्हणजे छोटंसं जसं स्विमिंग पूल आहे. फक्त येताना तुम्ही एक नोट करून घ्या की कॉटनचे कपडे घालून येऊ नका, नायलॉनचे किंवा सिल्की कपडे घालून या, कारण इथे थोडी TNCs आहेत की कॉटनचे कपडे नाही घालून येऊ शकत. एका दिवसासाठी आले फक्त आंघोळ करायला, पुण्यावरून आलाय. आता उडी मारून दाखवेल तो आपल्या सबस्क्रायबरला. आता गर्दी थोडी कमी झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. फक्त आम्हीच आहोत पूर्ण स्विमिंग पूलमध्ये आणि बाकी सगळे कंटाळले आहेत. त्यांचे मला वाटतं 100 रुपये संपलेले आहेत. तुम्ही पाहू शकता. हा व्ह्यू आहे, हा व्ह्यू रिसॉर्टचा खूप असा मस्त व्ह्यू आहे. आणि आता आपण जाऊ.
Hello, how are you? I am under the water. Please help me.
तर मित्रांनो हे रिसॉर्ट आहे, परत एकदा दाखवतोय तुम्हाला. आणि आता आम्ही निघतोय. तर तुम्हाला कसा वाटला हा रिसॉर्ट? मिनी रिसॉर्ट आहे, फक्त स्विमिंग पूल आहे. तर तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगा कसा वाटला हा रिसॉर्ट. आणि असेच मी व्लॉग्स नेक्स्ट टाईम पण मी आता घेऊन येणार आहे. तर ठीक आहे, भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. तब तक बाय बाय.